नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शिक्षण संस्था व शिक्षकांनी शाळा व विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, नैतिक मूल्य रुजवण्यासाठी, सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी पूर्णपणे समर्पित असावे, असे प्रतिपादन निवृत्त सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख यांनी केले. ते बाहुबली येथे शाखांतर्गत अध्यापक अध्यापिका मार्गदर्शन शिबिरामध्ये बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात परमपूज्य समंतभद्र महाराजांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करून करण्यात आले. एम जी शाह विद्यामंदिर ज्युनियर कॉलेज बाहुबली येथील विद्यार्थ्याच्या चित्राचे परदेशात निवड झाल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्याचा सत्कार करण्यात आला. पहिले सत्र राधानगरीचे गट शिक्षण अधिकारी दीपक मेंगाणे यांनी राष्ट्रीय शिक्षण धोरण आपण यामध्ये त्यांनी नवीन शैक्षणिक धोरण, मूल्यमापन व्यवस्था कशी असावी याबद्दलचे विचार त्यांनी मांडले. त्यानंतर शिवाजी विद्यापीठातील प्राध्यापक डॉक्टर कृष्णा पाटील यांनी शिक्षकांसाठी डिजिटल साधने प्रभावी वापर यामध्ये त्यांनी पारंपरिक व अत्याधुनिक शिक्षण, डिजिटल साधने म्हणजे काय इत्यादीबद्दल सविस्तर माहिती दिली. देवदत्त कुंभार, डॉक्टर दिलीप कुलकर्णी, डॉक्टर विश्वास सुतार, राज्यतज्ज्ञ मार्गदर्शक किरण पाटील, नामदेव माळी यांनी मार्गदर्शन केले. संस्थेचे संचालक गोमटेश बेडगे यांनी मनोगतामध्ये डिजिटल साधने, सक्रिय अध्यापन पद्धत, मूल्यमापन तंत्र, विद्यार्थ्यांचे मानसशास्त्र इत्यादी विषयावर त्यांनी विचार मांडले. समारोपाच्या कार्यक्रमामध्ये संस्थेचे कोषाध्यक्ष बाबासाहेब पाटील, महामंत्री डी सी पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे सर्व पदाधिकारी, शाखेतील सर्व मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, अध्यापक, अध्यापिका, कर्मचारी उपस्थित होते. आभार विनोद मगदुम यांनी मानले. मेरी भावनाने कार्यशाळेची सांगता करण्यात आली. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.